नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मागील काही दिवसांपासून संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र या निवडणुकीमध्ये चांगलीच चुरस निर्माण होईल असं वाटत असतानाच महायुतीनं ही निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. दरम्यान साकूर पठार भागातून इंद्रजित खेमनर यांची सलग तिसऱ्यांदा आणि रामदास धुळगंड सर यांची पहिल्यांदा संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. फक्त अधिकृत घोषणा होण्याचं बाकी आहे, परंतु साकूर पठार भागातून पहिल्यांदाच दोन संचालकांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीच्या बातमीनंतर शिंदोडी सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख यांनी D S news twenty फोरशी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधला आहे तो D S news twenty फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. बघूयात.
नमस्कार, मी अश्विनी पुरी, आपण पाहत आहे D S news twenty four. खरं तर संगमनेर थोरात कारखान्याच्या संचालकपदी तिसऱ्यांदा साकूरगावचे पठार भागा पठार भागातील युवा नेतृत्व, ज्यांना तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणून संबोधलं जातं, असे पठार भागातील इंद्रजित पाटील खेमनर हे तिसऱ्यांदा संचालकपदी निवडून आलेले आहेत. त्यांनी तिसऱ्यांदा या कारखान्यावर हॅट्रिक पूर्ण केलेली आहे आणि त्या संदर्भातच काही नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता माझ्यासोबत जे आहेत ते शिंदोडी गावचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडनं काय भावना आहेत त्यांच्या ह्या जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, डी एस न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते मॅडम.
आपण बघितलं की थोरात कारखान्याच्या संचालकपदी तिसऱ्यांदा इंद्रजित पाटील खेमनर निवडून आलेत, काय भावना आहेत आपल्या नेमकी?
संगमनेर तालुक्यातील एक शेतकऱ्यांची कामधनू कामधेनू म्हणून संबोधले जाणारे भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याची स साखर कारखान्याची निवडणूक जी बिनविरोध झालेली आहे प्रथमतः, त्या ठिकाणी मी सर्व त्यांचे जे वरिष्ठ सहकारी आहेत थोरात साहेबांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय बाळासाहेबजी थोरातसाहेब यांचीही जोर्वे गटातून आणि साकूर गटातूनही बिनविरोध अशी निवड झालेली आहे. त्यांनाही माझ्या वतीनं लाख लाख अशा हार्दिक शुभेच्छा. आणि त्यानंतर आमच्या साकूर पठार भागाचं आदर्श आणि तरुणाचं नेतृत्व म्हणून आमचे सहकारी आदरणीय इंद्रजित पाटील खेमनर साहेब आणि दुसरे एक साकूर पठार भागातील बिनविरोध म्हणून संचालक आले झालेले आमचे स्नेही गुरुवर्य आदरणीय रामदासजी धुळगंड सर यांनाही बिनविरोध अशी या ठिकाणी संचालकपदाची निवड झाल्यामुळे त्यांनाही मी आमच्या शिंदोडी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीनं, शिंदोडी विविध शिखर संस्थांच्या वतीनं आणि आमच्या अहमदनगर जिल्हा तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
मात्र आपण पाहिलं की कारखान्याची निर्मिती झाल्यापासून गेल्या सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये कधीही असा दोन संचालक निवडून आलेले नव्हते. यावर्षी मात्र दोन हजार पंचवीसला दो या कारखान्याच्या संचालकपदी दोन जणांना संधी मिळालेली आहे, दोन संचालक झालेले आहेत. असं कधी झालंय का किंवा मग काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
या ठिकाणी आता साकूर पठार भागातील एक सामान्य शेतकऱ्याला असा आनंद झालेला आहे आणि त्यांच्या भावना द्विगुणित झालेल्या आहेत का या ठिकाणी साकूर पठार भागामध्ये जी शेतकऱ्यांची ऊस तोडणी वेळेवर होत नाही, त्यामुळे आता तरी असं वाटायला लागलेलं आहे का साकूर पठार भागातून थोरात साहेबांनी एक सह आमचे सर्वांचे नेतृत्व आदरणीय शंकर पाटील खेमनर यांच्या सहकार्यानं दोन संचालक या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या साकूर पठार भागाला असा आनंद झालेला आहे की आता तरी यापुढे एक सामान्य शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये जाईल अशी अपेक्षा आम्हाला मनापासून वाटते.
अजून म्हणजे काय काय अपेक्षा काय आहेत, काय काय शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत की ज्यांनी ज्यांनी आता दोन संचालक झाले आणि त्यांनी हे प्रश्न सोडवावेत, असं काय वाटतं तुम्हाला, कुठले प्रश्न आहेत?
आता या ठिकाणी आमच्या शिंदोडी आणि मांडवी भागामध्ये प्रथमतः दोन संचालक झाल्यामुळं आम्हाला एक महत्त्वाचं आहे असं वाटतं का शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाण्याचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळं भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या दोन संचालकांनी आदरणीय खेमनर साहेब आणि आदरणीय धुळगंड सर यांच्या माध्यमातून शिंदोडी येथे जो निशंडो म्हणून मोठा टँक त्या ठिकाणी करायचा आहे तो त्यांनी करावा अशी आम्हा सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा वाटते.
नक्कीच. मात्र या पठार भागातून गेल्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये दोन संचालक निवडून आले, विरोधक देखील आता त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. काय वाटतं आपल्याला याबद्दल?
नाही, या ठिकाणी असं आहे का स ही कामधेनू जी आहे ह्या कामधेनूचं काम अतिशय चांगलं इमानदारपूर्वक होत आहे आणि आदरणीय शंकरराव पाटील खेमनर साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली हे दोन संचालक जे बिनविरोध दिलेले आहेत यांच्याकडून खरोखरच आम्हाला असं वाटतं का आमचा काहीतरी विकास होईल अशी आम्हाला शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. तर हे होते शिंदोडी गावातील विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख. हे आपल्यासोबत होते, जोडलेले होते आणि त्यांनी इंद्रजित पाटील खेमनर विद्यमान जे संचालक झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत जे आहेत रामदास धुळगंड पाटील यांनाही पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून या गावचा किंवा शिंदोडी गावचा संपूर्ण साकूर पठार भागाचा विकास होईल अशी अपेक्षा देखील त्यांनी त्यांच्याकडनं व्यक्त केलेली आहे. तसेच त्यां दोन संचालक निवडून आल्यामुळे या गावचा चांगला विकास होऊ शकतो असं देखील त्यांनी आपल्या बोलण्यातून सांगितलेलं आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.